बंजारा समाज बांधव पांढरकवडा, नायक सुभाष नागोराव राठोड, महिला संघ व बंजारा समाज कर्मचारी संघटना व वसंतराव नाईक सामाजिक सेवा संस्था पांढरकवडाद्वारे तीज उत्सव साजरा. बंजारा समाज पांढरकवडा, पांढरकवडा शहराचे नाईक श्री सुभाष भाऊ नागोरावजी राठोड व त्यांचे सहकारी कारभारी डाव व पांढरकवडा नगरीतील सगळेच सहकारी, पांढरकवडा नगरीतील नायक व महिला संघ व त्यांच्या सहचारिणी, पांढरकवडा नगरीतील संपूर्ण कर्मचारी, बंजारा समाज कर्मचारी संघटना व सामाजिक सेवा संस्था बंजारा पांढरकवडाच्या वतीने पारंपरिक उत्सव पांढरकवडा शहराच्या ठिकाणी साजरा करण्यात आला. पांढरकवडा नगरीतील उच्चशिक्षित नव तरुणांना व नवीन जनरेशनला बंजारा समाजाची संस्कृतीची ओळख व्हावी याकरिता दरवर्षी तीज उत्सव कार्यक्रम, बंजारा समाजाचे सगळेच कार्यक्रम, होळी, दिवाळी, जयंती, पुण्यतिथी अशा सगळे सांस्कृतिक कार्यक्रमाचा भरमार या पांढरकवडा नगरीतील श्री सुभाष भाऊ राठोड नाईक व त्यांच्या सहकारी मंडळाकडून बंजारा संस्कृती जपण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला जातो. त्याकरिता असे कार्य करणाऱ्या या सगळ्या मंडळींना खूप धन्यवाद, मनापासून शुभेच्छा व असे कार्यक्रम सदोदित करत रहा, अशी सदिच्छा विजय भाऊ चव्हाण, सामाजिक कार्यकर्ता यांनी व्यक्त केली. प्रतिनिधी, News 24 aapki awaz.
चाली र चाली चाली रे, याळू वीरा रामा चाली र, हेरा कोणी रे वीरा।
उदय कतेन हेमेलो विय, तू भारतेम हेमेलो छ आणि भारतेर सर्वश्रेष्ठ संस्कृती जेन कच, ऊ संस्कृती सिंधु संस्कृती केराव छ। आणि म थोडकेसेम केवाळो छु की तमार नाळ कतेन जुटरी छ आणि तमार तीज त्योहार कतेन आय छ, खास तो म तीज मांडे वासु आयो छु की तीज काई छ। म जना तांडे माई जाऊ करू, म घणो आध्यात्मिक मनक्या रू। म अध्यात्मेरो अभ्यास करतो तो, जना मार दादी मन नेहमी नेहमी एक वात दी, टोमणा मारती ती, मन केती ती, काई झामरवटी घेतला वेदन से जप। तार याडीर गीत गुण, तार याडीर गीतेन वाच, तार याडीर गीत समज, तार से वाते ओमाई जपमेली करतानी मार दादी नेहमी एक वात केती ती आणि वरोज आदर्श लेतानी म जना तांडे माई निकळो, याडी भेने जातानी जना म बेटो, जना समजो की तांडो काई छ, तांडेर संस्कृती काई छ, साहित्य दी प्रकारेर छ, जे आपणे मुल्यांग दिखाव छ, ऊ भी एक साहित्य छ। पण गोरमाटीरो साहित्य ही गोरमाटीर मौखिक साहित्यिक, जे आपणे गीदे माई साकी, साक्तर, आचकी, ढावलो, ढूंढ, तेरो, विया, नातरा हर एक त्योहारे माई जपमेलो छ, ओन धुंडेर गरज आजेर काळेर गरज। आज जर संस्कृती खतम वेगी तो तम हम खतम वे जाया, कारण की झाडेर जर मुळच खतम वेगी तो झाडेन सुकायन वेळ लागेवाळ छेनी। तम हम कतरा भी मोठे हे जाया, तम हम कतरा भी प्रोफेसर, डॉक्टर, इंजिनियर बन जाया, पण समाजे सामू जर होटो फरन न देखिया तो समाजेरो कोई वाली छेनी। धनमान गोरमाटीर शिकार हेती जारी छ, धनमान गोरमाटीर दिन दहाडे अन्याय अत्याचार बढरो छ। तम हमेन एक जाग आणू लागे, एक जाग बेसणू लागे, जना तम हम कुणसी तो भी निमतेती भळते रिया, एकमेकेर दुःख मांडते रिया। आज ईज दुःख मांडे वासु एकमेकेन भळे सारू तीजेर त्योहारी निमित्त हेगो, पण तीजेर त्योहारी गोरमाटीम आयो कतेन आणि तीजेर त्योहार कहा किदे, ई भी जाणन लेणो काळेर गरज छ मार भाई, मार भाई बहन गणगोत। तीजेरो त्योहार डोकरी एक गीत बोलच।
डोकरी कनाई शाळेम कोनी गी बापू, डोकरी कनाई कुणसी युनिव्हर्सिटीम कोनी गी, कुणसी कॉलेजेम कोनी गी, पण डोकरी ओर गीदे माई कच, कुणसे देशेती आई सोनकी मोनारो दळ भीजेगो, काई काई सोदा लाई सोनकी मोनारो दळ भीजेगो। म मेहरगडेती आई सोनकी मोनारो दळ भीजेगो। मार भाई बहन गणगोत सगा सो, डोकरी ओर गीदे माई पाकिस्तानेर बलूचिस्तान नामेर जिल्हा माई मेहरगडेर वात केरी छ, जे कोणसी शाळेम कोनी गी, कोणसी कॉलेजेम कोनी गी, कोणसी विद्यापीठे माई डिग्री करन कोनी गी। वो डोकरी कनाई शाळेम कोनी गी, कोण काय